समर्थ. देव म्हणत आहे, तुमच्या खूप मोठ्या चिंतेचे कारण मी जाणतो आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास आज तुझ्या चिंतेचे शेवटचे दिवस असे समज. देव म्हणतो, जेव्हा परीक्षा तुमची होते तेव्हा खरं तर ती माझी परीक्षा होत असते, कारण जिथे विश्वास आहे तिथे मी आहे. मी तुझ्यापासून वेगळा आहे. मी तुझ्या हृदयात आहे. तुझ्या वेदना तू सहन करत आहेस, त्या वेदना मलाही होतात. दुःख कोणाला नाही? श्रीरामालाही दुःख भोगावे लागले. दुःखापासूनच मनुष्य जन्माचे उद्धार होते. माणसाला उद्धाराचे नवीन मार्ग मिळतात. फक्त तुमचा देवावर विश्वास पाहिजे. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर होय, माझा विश्वास आहे असे टाईप करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण या व्हिडिओचा उद्देश तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी आहे. हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे तरी सुखी हरलेले मन जागृत होते किंवा दुःखी असेल तर त्यांचं मन जागृत होते. जीवनाची नवीन प्रेरणा मिळेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. तुम्हाला हवी असलेली आनंदाची बातमी तुमच्या जवळ येत आहे. मला माहीत आहे तुम्हाला खरोखर काय हवे आहे आणि तुमच्यासाठी काय चांगले आहे. या सकाळचा अलाराम तुमच्यासाठी चमत्कार घेऊन येईल. उद्याचा दिवस तुम्ही विसरू शकणार नाही. ऑक्टोबर महिना तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. अनेक चांगल्या गोष्टी मार्गावर आहे. माझा तुमच्यावर सदैव आशीर्वाद आहे. देव तुम्हाला म्हणत आहे, लोक तुमच्याविषयी काय विचार करतात हे महत्त्वाचे नाही. देवाने तुम्हाला कोणत्या कारणासाठी बनवले आहे ते जास्त महत्त्वाचे आहे. लोकांच्या बोलण्याकडे जास्त लक्ष देऊ नकोस. फक्त एक लक्षात ठेव, ओरिजिनलची किंमत कॉपीपेक्षा, डुप्लिकेटपेक्षा जास्त असते. मी तुझ्यासोबत आहे. तुझं वाईट करणार याचा एकही डाव यशस्वी होऊ अशा परिस्थितीत ठेवणार आहे जिथे तुम्हाला भीक मागण्याची, कर्ज घेण्याची गरज लागणार नाही. देवाने तुमची संघर्ष पाहिले आहे. अनेक चांगल्या गोष्टी येत आहेत. स्वीकार करण्यासाठी होय स्वीकार करत आहे हे टाईप करा. लोकांवर विश्वास ठेवण्यापूर्वी त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा, कारण आपण अशा जगात राहत आहोत जेथे कृत्रिम लिंबाचा स्वाद स्वागतासाठी सरबत म्हणून दिला जातो आणि खरे लिंबू वाईट कामे करण्यासाठी केला जातो. जर तुम्ही ते बरोबर निवडले तर ते कोणतेही हृदय उघडू शकतात आणि कोणतेही तोंड बंद करू शकतात. तुम्ही आता तुमचा वाईट दिवसाचा काळ ओलांडला आहे. आता सर्व काही तुम्हाला चमत्कार वाटू लागेल. तुमच्या आजूबाजूला सर्व काही तुमच्या भल्यासाठीच उघडणार आहे. होय, मी तोच देव आहे ज्याने तुम्हाला अधिक श्रीमंत, निरोगी आणि चांगला मनुष्य होण्यासाठी निवडले आहे. स्वामी असल्यास गॉड is great, म्हणजेच स्वीकार असल्यास गॉड is great type करा. कुणाशीही स्पर्धा करू नका, कारण खरं तर जीवनात तुमची स्पर्धा तुमच्या स्वतःशीच असते. पूर्वीपेक्षा चांगले बनण्याचे ध्येय ठेवा. बदल हा सृष्टीचा नियम आहे आणि तुमच्यामध्ये चांगले बदल पाहणे माझ्यासाठी आनंदाचे आहे. तू माझ्या आनंदाचा विचार कर आणि मी तुझ्या आनंदाचा विचार करेल. तुझ्या मनावर विश्वास ठेव की तुम्हाला उद्देशाने जादूने भरलेले जीवन जगायचे आहे. जेव्हा तुम्हाला त्याची गरज असते तेव्हा तुमच्याकडून कोणी दुर्लक्ष केले आणि तुम्हाला विचारण्याआधी कोणी मदत केली हे कधीही विसरू नका. जीवनाच्या शेवटी तुमच्याकडे किती पैसा आहे, तुम्ही किती कमावलं, किती मोठे घर बांधले, किती गाडी बंगले आहे हे महत्त्वाचे नाही, तर तुम्ही गरजूंना किती मदत केली, किती लोकांचे मन जिंकले, किती पुण्य कमवले, किती नामस्मरण केले, किती देवांची सेवा केली हे महत्त्वाचे आहे. तुमचे खरे प्रेम तुम्हाला सापडेल. आज रात्री वर्षानुवर्षे तुम्हाला त्रास देत असलेली एखादी गोष्ट अदृश्य होणार आहे. तुमच्या आयुष्यात मोठे बदल अपेक्षित आहे. तुम्ही अशा व्यक्तीला भेटणार आहात जे तुम्हाला आयुष्यामध्ये जगण्यासाठी नवीन मार्ग येणार आहे. देवावर विश्वास ठेवा. जर तुम्हाला विश्वास असेल की या वर्षाच्या संपूर्ण ब्रह्मांड नेहमी आपल्या जीवनातून बाहेर पडलेल्या गोष्टींची जागा मोठ्या आणि चांगल्या गोष्टीने घेते. काळात अडकून राहू नका किंवा बदलाचा प्रतिकार करू नका. नवीन ऊर्जेचे स्वागत करा. येणारे दिवस तुमचे स्वागत करत आहे, त्याचा पुरेपूर फायदा करा. आनंदी रहा, इतरांना आनंदी ठेवा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.